पुण्याची खाद्य संस्कृती जगात नावाजली जाते, कारण पदार्थ देखील तसेच काहीसे वेगळे असतात. जेम रोडवरील the house of paratha या ठिकाणी मिळणारी बाहुबली थाळी ही जर पाहिली तर तुम्हाला ही महाराष्ट्रामध्ये कुठेच पाहायला मिळत नाही आणि ही थाळी एक व्यक्ती खाऊच शकत नाही. कमीत कमी 7 ते 8 लोकांना ही थाळी खावी लागते आणि 20 इंच एवढा मोठा पराठा यामध्ये येतो. तसंच वेगवेगळ्या भाज्या देखील या थाळीमध्ये येतात. तर हे नेमके कोणकोणते पदार्थ आहेत व याची किंमत काय आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ.
बाहुबली मूवीच्या रिलीज नंतरच एक आयडिया आली होती डोक्यामध्ये, ती एक्झिक्यूट करण्यात आली. कन्सेप्ट यानुसार आली की जरी फॅमिलीज आल्या तरी रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर एकत्र गॅदर होत नाही. इंडिव्हिज्युअली कोणी कोणाची वेगळी ऑर्डर देतं, कोणी कोणाची वेगळी ऑर्डर देतं आणि ते गॅदर होत नाही हे लक्षात आलेलंच होतं ऑलरेडी. बाहुबली मूवी आल्यानंतर अशी कन्सेप्ट आली की आपण एखादी थाळी अशी बनवू शकतो की जेणेकरून पूर्ण फॅमिली एकत्र येईल आणि एकत्र गॅदर होऊन एक अटेन्शन देऊन ती थाळी खाण्यात येईल आणि आम्ही सक्सेस झालो आहोत त्याच्यामध्ये. आजही इतक्या वर्षांनंतर सुद्धा जेव्हा फॅमिलीज बाहुबलीची ऑर्डर देतात, बाहुबली थाळी जेव्हा टेबलवर येते, एक वेगळ्या प्रकारची एक्साइटमेंट असते आणि ती कम्प्लीट फॅमिली एक एक्साइटमेंटने त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली असते. वैशिष्ट्य म्हणालात तर जगातला सगळ्यात मोठा पराठा जो बाहुबली पराठा नावाने, बाहुबली थाळीमध्ये आपण देवसेना पराठा नावाने त्याला नेम केलेला आहे, तो आहे 20 ते 22 इंचाचा तो फक्त पराठा आहे. अपार्ट फ्रॉम that त्या व्यतिरिक्त 7 प्रकारचे व्हेजिटेबल्स येतात, 2 डाळी येतात, त्याच्यासोबत 2 प्रकारचे राईस येतात. एक जो देवसेना पराठा मोठा आहे तो आहे, त्याच्यासोबत आपण बिर्याणीला कटप्पा बिर्याणी नाव दिलेलं आहे. कटप्पा बिर्याणी, पापड येतात, सलाड येतं, रायता येतो, बल्लाळदेव लस्सी आणि छास. मोठ्या आकाराच्या ग्लासांमध्ये तुम्हाला लस्सी आणि छास असे 2 ग्लासांमध्ये ते सुद्धा येतात या थाळीमध्ये. आणि याच्यासोबत स्टार्टर सोबत एक दही पुचका येतो, म्हणजे थाळीला स्टार्टर. किंमत 1699 रुपये आहे येथे फक्त. 6 ते 7 जण सफिशियंटली खातात. असं नाहीये फक्त फॅमिलीजच येतात, युथ पण येतो, कॉलेजची मुलं ग्रुप करून. आणि परवाच बँगलोरवरनं एक कपल आलं होतं फक्त बाहुबली थाळी खायला पुण्यामध्ये. सो मी हे नाही म्हणू शकत की फक्त फॅमिलीत सुद्धा येतात. थ्रू आउट बँगलोर ते पुणे ते फक्त बाहुबली थाळी खायला आले, बाहुबली थाळी खाल्ली आणि निघून गेले. इतकी क्रेज आजही आहे. हे पदार्थ असं स्पेसिफिकली याच्यासाठी घेतलेलं आहे की रेग्युलर जेव्हा तुम्ही पराठे वगैरे खाता तर भरपूर म्हणजे युनिकनेस असा काहीच नाहीये. तर आम्ही याचा जेव्हा स्टफिंग केलं तेव्हा या स्टफिंगमध्ये व्हेजेस सोबत आम्ही cheese, paneer, sweet corn, green peas, cashew, देसी घी पण याच्या स्टफमध्ये येतं. तो हा एक एकदम वेगळं कॉम्बिनेशन होऊन जातं हे. आणि थॉट हाच होता की जो रेग्युलर पराठा आहे त्या व्यतिरिक्तही काही लोकांना वेगळं मिळावं.
म्हणजे आपण जर बघितलं तर फक्त पुण्यातीलच नाही तर बाहेरील राज्यातून व देशातून देखील लोक इथे बाहुबली थाळी खाण्यासाठी येत असतात. तसंच बाहुबली थाळी जर एकट्याने खाल्ली तर लाईफ टाईमसाठी तुम्ही इथलं फूड हे देखील फ्री घेऊ शकता. त्यामुळे अशी वेगवेगळ्या पदार्थांनी तयार झालेली बाहुबली थाळी खायला तुम्ही देखील नक्कीच जाऊ शकता. प्राची केदारी, local18 Pune.